चोरीचे मोबाईल नागरिकांना विकणाऱ्या एका इसमास सिन्नर पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेत त्याच्याकडून एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सात मोबाईल हस्तगत केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी, सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरात अजिंक्यतारा येथे एक इसम मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून सिन्नर पोलिसांना मिळाली होती. याबाबत चौकशीच्या सूचनेनंतर अंमलदार संबंधित ठिकाणी गेले. त्या ठिकाणी एक इसम हातात दोन तीन मोबाईल घेऊन उभा असल्याचे त्यांना दिसले. त्यास हटकले असता तो पळून जाऊ लागला. पाठलाग करून पोलिसांनी पकडून त्याचे नाव विचारले असता त्याने विशाल भानुदास रणखांब, वय एकोणावीस, राहणार झापवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे दोन मोबाईल सापडले आणि नंतर तपासात पाच मोबाईल हस्तगत करण्यात आले. यामध्ये पंधरा हजार किमतीचा शोमी, पंधरा हजार किमतीचा एक रेडमी, चाळीस हजार किमतीचा ॲपल कंपनीचा आयफोन, चौदा हजार किमतीचा ओप्पो, नऊ हजार किमतीचा विवो, दहा हजार किमतीचा सॅमसंग, बारा हजार किमतीचा ओप्पो असे एकूण एक लाख पंधरा हजार किमतीच्या मोबाईलचा समावेश आहे. या मोबाईलबाबत त्याला विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. या चोरीत आणखी कोणी साथीदार आहे का अशी अधिकची चौकशी केली असता त्याने अनिकेत शेळके, राहणार उद्योग भवन, सिन्नर, तालुका सिन्नर असे नाव सांगितले. हे सर्व मोबाईल जप्त करून त्याच्याविरुद्ध मुंबई पोलीस कायदा कलम एकशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच फरार आरोपीचा पोलीस हवालदार एस एस गोसावी हे तपास करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस हवालदार समाधान बोराडे, हेमंत तांबडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड यांनी केली आहे.